जबरी चोरी करणारा अट्टल गुन्हेगार नाशिक रोड गुन्हे शोध पथकाच्या गस्त घालताना ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला पहाटेच्या सुमारास नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत सिक्युरिटी गार्ड मारहाण करत त्याच्या ताब्यातून सोळाशे रुपये बळजबरीने जब चोरी करून नेल्याचा गुन्हा नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल झाला गुन्हे शोध पथक गस्त घालत असताना जबरी हु, चोरी गुन्ह्यातील आरोपी युवराज सुनील साळुंके सिन्नरपटा परिसरात मोटरसायकलवर जात असताना गस्त पथकाने त्या चढवून चौकशी केली असता त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी गस्त पथकाने एक किलोमीटर पाठलाग करून त्यास ताब्यात घेतली सदर आरोपिताकडे चौकशी केली असता त्याने आणि त्याच्यासोबत असलेल्या दोन विधी संघर्षित बालकाने गुन्हा केल्याची कबुली दिली त्याच्या ताब्यातून ब्याण्णव हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला त्याच्या विरोधात भावी आणि सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याचे आढळून आलेले आहे आणि याबाबत गुन्हे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांनी माहिती दिली दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाटे पाच वाजता या ठिकाणी महाराष्ट्र माझ्या नावाचा हॉटेल आहे त्या ठिकाणी काम करणारा जो सिक्युरिटी गार्ड आहे प्रकाश विष्णू बच्छाव सदरीच हा त्याचं कर्तव्य करत असताना त्या ठिकाणी तीन अनु केस इसमाननी येऊन मोटरसायकलवर येऊन त्याला मोठा स्क्रूट ड्रायव्हरनी त्याला मारहाण करून सोळाशे रुपये रोख रक्कम अशी जबरी चोरी करून निघून गेलेला होता त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी बी सॉरी गुरु नंबर पाचशे पंचावन्न ऑब्लिक पंचवीस प्रमाणे बीएनएस च्या गुन्हा दाखल होता त्या गुन्हाचा तपास हा पोलीस पोलीस उपनिरीक्षक काकडे साहेब हे स्वतः करत होते त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक तसे सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन च्या किशोर काळे सर यांच्या मार्गदर्श यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडणारे जे गुन्हे आहेत तर ते उघड केस आणण्याचे सक्त आदेश दिले होते त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोधपत्ताचे पोलीस हवालदार पाटील आणि पथक हे नाशिक रोड पोलीस स्टेशन हदीमध्ये त्या गुन्ह्याचा तपास करत होते समांतर तपास करत असताना त्यांना रात्रपाळी गस्त करत असताना तीन आरोखे सम एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मिळवला म्हणून आले त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी उडावडीचे उत्तर दिले परंतु सदर जे आरोपी होते त्यांचे कपडे जे होते ते रक्ताने माखलेले डाग दिसून आले म्हणून सदर अमलदार यांचा सदर इस्मानच्या विरोधात संशय जास्त बळकवला त्या बळकवल्यामुळे त्यांनी अधिक विचारपूस करत असताना सदर इसमे पळून गेले त्यावेळेस त्यांचा सलग एक ते दीड किलोमीटर पाठलाग करून त्यांना पुन्हा ताब्यात घेतलं आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करतात तर त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालं की नाशिक रोड पोलिस गुरा क्रमांक सी आर नंबर पाचशे पंचावन्न अब्लिक पंचवीस या गुन्ह्यातील त्यांनी तो गुन्हा त्याच्या दोन विधी संघर्ष बालिकांच्या साथीदारासह सा, त्यांनी केलेला दिसून आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये जवळपास म्हणजे ब्याण्णव हजार रुपये किंमतीचा मुद्देमाला हस्तगत करण्यात आलेला आहे त्यामध्ये गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी मोटरसायकल होती ती हस्तगत करण्यात आलेला आहे जखमी करण्यासाठी वापरण्यात आलेला स्क्रू ड्रायव्हर ते हस्तगत करण्यात आले आणि जबरीने चोरून नेलेले जे सोळाशे रुपये होते ती हस्तगत करण्यात आलेले आहे सदर आरोपीचा अभिलेख तपासला असतात तर असं निष्पन्न होते की सदर आरोपीच्या विरोधात यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये घरपुडीचे आणि चोरीचे गुन्हे आहेत जसं की वावी पोलिस स्टेशनला गुन्हा आहे जबरी चोरीचा तसंच सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी घरपुडीचा गुन्हा दाखल आहे सदरची जी संपूर्ण कारवाई आहे तर माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ दोड काळे सर तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त नासिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलिस निरीक्षक श्री जितेंद्र साहेब श्री बडेसाहेब नायकवाडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आलेली आहे आलेला आहे सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कनिक पोलीस उपायुक्त आयुक्त संगीता नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ गुन्हे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी किरण कोरडे पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे पोलीस हवालदार विशाल पाटील बोडके पोलीस शिपाई महेंद्र जाधव अरुण गाडेकर सागर आडणे रोहित शिंदे योगेश रानडे नाना पानसरे विशाल कुवार अजय देशमुख नितीन भामरे बोडके चौधरी आदींनी ही कारवाई केली आहे सदर कार कामगिरीतले पोलीस आयुक्त उपायुक्त यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हेश्वर पथकाचे कौतुक केले एन सी एन न्यूजसाठी नाशिक